अजित पवार विरुद्ध भाजप यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत रंगलेला सामना. हा सामना रंगला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये, पण त्याची चर्चा झाली सगळ्या राज्यभर, कारण हा सामना स्थानिक पातळीवर थांबला नाही. अजित पवारांनी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला लक्ष्य केलं, देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं. अजित पवारांनी प्रसंगी सत्ता पणाला लावली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी तर अजित पवारांनी खळबळ उडवून दिली. त्यांनी सिंचन घोटाळ्यात युती सरकारचा संबंध होता, त्यांनी पार्टी फंड म्हणून शंभर कोटी मागितले होते असा दावा केला. तर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना भारंदाज डाव टाकून फेकून नाही दिला तर पवारांची अवलाद सांगणार नाही असं म्हणत दम दिला. अशातच अजित पवारांच्या पक्षाचे पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर धाड पडली. त्यावर अजित पवारांनी उत्तर दिलं, अरोरा यांच्या पाठीमागे पक्ष ठामपणे उभा आहे. साहजिकच प्रश्न पडतो, अजित पवारांनी इतकं का ताणलंय? प्रसंगी राज्यातली सत्ता पणाला लावून अजित पवार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये जोर का लावतायत? समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात काय काय घडलं. तर मंगळवार तेरा जानेवारी हा प्रचाराचा शेवटचा दिवस. त्या दिवशी बरंच काही घडलं. अजित पवारांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भोसरीमध्ये सभा घेतली महेश लांडगे यांच्या मतदारसंघात. यंदाच्या निवडणुकीत महेश लांडगे विरुद्ध अजित पवार हा गुरु शिष्याचा सामना रंगला आहेच. अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमधल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर महेश लांडगेंनी अजित पवारांवर एकेरी टीका केली. पण या सामन्याने कळस गाठला तो मंगळवारी. अजित पवार भोसरीमध्ये बोलताना म्हणाले, सभेला परवानगी देऊ नये म्हणून पोलिसांना दम देताय. पहाटे पाच वाजता परवानगी मिळाली. आंबा एखादाच नासका असतो, पण तो सगळी आळी नासवतो. पंधरा तारखेला हाच नासका आंबा बाहेर काढायचा आहे. काय होतास तू, काय झालास तू, जकात नाक्यावर काय उद्योग चालायचे? या भ्रष्टाचाराच्या राक्षसाला संपवा, अन्यथा भोसरीचं भविष्य अंधारात आहे. यांना भंगाराची उपमा देऊ की आणखी कशाची? यांना भारंदाज डाव घालून फिरवून फिरवून फेकून नाही दिलं तर पवारांची अवलाद सांगणार नाही, असा दमच त्यांनी महेश लांडगे यांना दिला. अजित पवारांनी महेश लांडगे यांच्यावर भंगारच्या व्यवसायावरून आरोप केले. पिंपरी चिंचवडच्या विकासाच्या नावाखाली खर्च केलेले चाळीस हजार कोटी कुठे गेले, कुठं पाणी मुरलं, कुणाची प्रॉपर्टी वाढली, राजगुरुनगर तालुक्यात कोणी जमिनी घेतल्या, नातेवाईकांच्या नावाने कुठं कुठं प्रॉपर्टी घेतली, असा खडा सवाल करत त्यांनी महेश लांडगेंना रडारवर घेतलं. त्यानंतर अजित पवारांनी पुण्यातच पत्रकार परिषद घेतली. त्यात एक मोठा गौप्यस्फोट केला. अजित पवार म्हणाले, एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तारूढ झालं तेव्हा माझ्याकडे जलसंपदा खातं आलं. तेव्हा पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर उपसा सिंचन योजनेची फाईल माझ्याकडे आली. मी पाहिली तेव्हा त्यामध्ये या योजनेची रक्कम तीनशे दहा कोटी रुपये असल्याचं दिसलं. मी अधिकाऱ्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं या प्रकल्पाची किंमत आधीच्या सरकारनं वाढवली आहे. त्या रिटायर्ड अधिकाऱ्याने कबूल केलं, या प्रकल्पाची किंमत दोनशे कोटी रुपयेच आहे. सरकारकडून फाईल मंजूर करण्यासाठी शंभर कोटी रुपये पार्टी फंडासाठी मागण्यात आले. मग आम्ही अधिकाऱ्यांनी त्यामध्ये आमचे दहा कोटी वाढवले आणि प्रकल्पाची किंमत तीनशे दहा कोटी झाली. ती फाईल अजूनही माझ्याकडे आहे. मी जर ती काढली असती तर हाहाकार माजला असता. आता एकोणीसशे नव्याण्णवच्या आधी राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं. जलसंपदा खातं भाजपकडे होतं. आधी ज्यांनी माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले त्यांच्यासोबतच मी आज सत्तेत आहे असं म्हणणाऱ्या अजित पवारांनी आता भाजप सेना युतीच्या सरकारनेच सिंचन प्रकल्पात शंभर कोटींचा भ्रष्टाचार केला असा आरोप केलाय, तेही मतदान तोंडावर असताना. मग मंगळवारी संध्याकाळी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राजकीय रणनीतिकार नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कार्यालयावर पुणे क्राईम ब्रँचकडून धाड टाकण्यात आली. यामध्ये काही कागदपत्रांची मागणी करण्यात आली. पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना तक्रार मिळाली होती. त्या तक्रारीची पडताळणी करण्यासाठी अधिकारी गेले होते, पण त्या तक्रारीत तथ्य आढळलं नाही अशी प्रतिक्रिया दिली. तर हा प्रकार राजकीय कामाशी संबंधित असल्याने अशा चौकशा होत राहतात अशी प्रतिक्रिया नरेश अरोरा यांनी दिली. तर अजित पवारांनी कोणतीही अनियमितता आढळली नाही, अरोरा आणि त्यांच्या डिझाईन बॉक्स कंपनीच्या मागे ठामपणे उभे आहोत असं सांगितलं. पण अजित पवारांनी युती सरकारवर खास करून भाजपवर आरोप करणं, माझ्याकडे अजूनही फाईल आहे असं म्हणणं आणि त्यानंतरच कंट्रोल रूमकडे तक्रार आली आहे असं म्हणत ही धाड पडणं, या सगळ्या टाईमलाईनने बऱ्याच शंका वाढवल्या. अजित पवारांनी एवढं का ताणलं हा प्रश्न उपस्थित झाला. अजित पवारांनी इतकं का ताणलं आहे तर या प्रश्नाचं एका वाक्यातलं उत्तर म्हणजे पिंपरी चिंचवड आणि पुणे या दोन महानगरपालिकांना त्यांनी अस्तित्वाचा विषय केलाय. दोन्हीकडे सामना आहे तो भाजप विरुद्ध राष्ट्रवादी. मुळात या दोन्ही महानगरपालिकांवर राष्ट्रवादी काँग्रेसची अनेक वर्ष एक हाती सत्ता होती, पण दोन हजार सतरामध्ये भाजपने दोन्हीकडे आपली सत्ता आणली आणि त्यानंतर पूर्ण जिल्ह्यावरच होल्ड मिळवायला सुरुवात केली. या दोन महानगरपालिका अजित पवारांनी अस्तित्वाच्या केल्या आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे आपलं राजकीय मूल्य टिकवून ठेवणं. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत भाजप एकनाथ शिंदेंना सोबत घेणार नाही, मुंबई आणि एकूणच एम एम आर रिजनमध्ये स्वबळावर लढेल असा अंदाज वर्तवण्यात येत होता. पण ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर, मीरा भाईंदर या पट्ट्यात असलेली प्रचंड ताकद एकनाथ शिंदेंना मुंबईमध्ये बळ देणारी ठरली. भाजपने मुंबईत फक्त युतीच केली नाही तर त्यांनी एकनाथ शिंदेंना मुंबईत नव्वद जागाही दिल्या. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर टिकून राहिली, कारण ठाणे जिल्ह्यात असलेली एक हाती ताकद. आता अजित पवारांचा किंवा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांची नावं घेतली जायची. सोलापूर आणि सांगलीत भाजपने आपली पकड प्रचंड घट्ट केली आहे. सातारा तर राष्ट्रवादीकडून गेल्यात जमा आहे. राहतो प्रश्न पुण्याचा. पुण्यात बारामती हाच पवारांचा बालेकिल्ला उरला आहे अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण दौंड, भोर, पुरंदरमध्ये भाजपने आपली फिल्डिंग पक्की केली आहे. पुणे शहरात भाजपने एक हाती ग्राउंड मारले, पण ग्रामीण भागात भाजपची ताकद नगरपालिका निवडणुकांच्या वेळी दिसून आली आहे. अजित पवारांचे सर्वाधिक नगराध्यक्ष झाले असले तरी पॅनल भाजपचं आणि नगराध्यक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा अशी परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. त्यातही भोर, इंदापूरमध्ये अजित पवारांच्या पक्षाचे नगराध्यक्ष हे एकशे सत्तर आणि एकशे सत्तावीस मतांच्या फरकाने निवडून आलेत. थोडक्यात ज्या पुणे ग्रामीण पट्ट्यात भाजप पिक्चरमध्येच नव्हती तिथं भाजपने आपले पाय घट्ट रोवलेत, अजित पवारांनाच बाजूला करत. पुणे जिल्ह्यातून चार खासदार निवडून जातात आणि तब्बल एकवीस आमदार. सध्याच्या चित्रात भाजपचे नऊ आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सात आमदार असं चित्र आहे. पण ज्या फोर्सने भाजप पुण्यात पुढे जात आहे ते बघता हा आकडा दुहेरी करायला भाजपला वेळ लागणार नाही. त्यातही पुढच्या निवडणुकांमध्ये मतदारसंघ पुनर्रचनेमुळे ही आमदार खासदारांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. साहजिकच तेव्हा महानगरपालिकेवरची सत्ता महत्त्वाची ठरेल. जर आपलं राजकीय मूल्य बारामतीच्या पलीकडे कायम ठेवायचं असेल तर अजित पवारांना आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाची असलेली ही दोन्ही शहरं आपल्या ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. जर पुणे जिल्हा अजित पवारांकडे राहिला तरच राजकीय मूल्य, बार्गेनिंग पॉवर आणि सत्ता समीकरणं बदलू शकणारे आकडे अजित पवारांकडे राहू शकतात, यात शंका नाही. अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड हा अस्तित्वाचा प्रश्न केला याचं दुसरं कारण म्हणजे बारामती भोवती लागणारा ट्रॅप. विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर भाजपमध्ये काही प्रवेश झाले. इंदापूरमधून प्रवीण माने, भोरमधून संग्राम थोपटे आणि पुरंदरमधून संजय जगताप. आता हे तिन्ही मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामधले. साहजिकच पवारांच्या विरोधकांना, पवारांच्या मतदारसंघात ताकद असलेल्यांना भाजपने आपल्या गळाला लावलं आणि याच नेत्यांच्या ताकदीची बेरीज करत पुणे ग्रामीणमध्ये आपली फिल्डिंग भक्कम केली. पुणे महानगरपालिकेच्या तोंडावर पुण्याच्या वारजे भागातल्या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांना भाजपने प्रवेश दिला. एकाच प्रभागातून तीन आयात उमेदवारांना तिकीट सुद्धा दिलं. हा प्रभाग येतो खडकवासला विधानसभा मतदारसंघात, जो अर्थातच बारामती लोकसभेचा भाग आहे. शहरी भागात भाजप भक्कम असताना सुद्धा भाजपने इथे प्रवेश दिलेत. त्यामुळे एका बाजूला वारजे आणि दुसऱ्या बाजूला पुरंदरला जोडून असणारं हडपसर हे राष्ट्रवादीचे दोन्ही पॉवर हाऊस भाजपने भेदले तर पुढचा नंबर बारामतीचा आहे. त्यामुळेच पुणे जिंकलं तर भाजपचा बारामतीपर्यंतचा रस्ता कठीण करता येऊ शकतो, नाहीतर घाव आपल्या मुख्य सत्ता केंद्रावर बसेल याची जाणीव अजित पवारांना आहे. त्यामुळेच पुणे आणि पिंपरी चिंचवड अजित पवारांनी अस्तित्वाचा विषय केलाय. अजित पवारांनी इतकं ताणलंय की प्रसंगी राज्यातली सत्ता सुद्धा पणाला लावली. देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी पुण्यातूनच मैत्रीपूर्ण लढतीत एकमेकांवर टीका करायची नाही असं ठरलं होतं. अजित पवारांनी ते का पाळलं नाही माहीत नाही, असा वार अजित पवारांवर केला. पण अजित पवारांनी त्यानंतर पत्रकार परिषदेमधून भाजपच्याच काळात सिंचन घोटाळा झाल्याचा आरोप करत फाईल अजूनही माझ्याकडे आहे असा इशारा दिला. थोडक्यात अजित पवारांनी भाजपचे आणि त्यातही फडणवीसांच्या जवळचे आमदार अशी ओळख असलेल्या महेश लांडगेंना दम दिला. भाजपवर थेट सिंचन घोटाळ्यात सहभागी असल्याचे आरोप केले. त्यानंतर आपल्या राजकीय रणनीतिकारांवर धाड पडली तेव्हाही ठामपणे मागे उभा आहे असाच मेसेज दिला. अजित पवारांनी ताणलं ते सत्ता पणाला लावून, कारण प्रश्न अस्तित्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचा जोर पुणे पिंपरी चिंचवडमधलं चित्र बदलेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.